नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ राजे छत्रपती संभाजीनगर येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हॉस्पिटल या ठिकाणी युवा ऊर्जा फाउंडेशन, एच सी जी मानवता हॉस्पिटल, किम्स हॉस्पिटल आणि नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या शिबिराचे उद्घाटन नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या शुभहस्ते झाले. त्या प्रसंगी माजी नगरसेविका लता काकू दिनकर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, युवा ऊर्जा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अमोल दिनकर पाटील, नोडल ऑफिसर डॉक्टर योगेश कोशिरे, विविध डिपार्टमेंटचे डॉक्टर स्टाफ, युवा ऊर्जा फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. पुण्याच्या खराडी भागात रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसेंचा जावई डॉक्टर प्रांजल, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचा पती याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि डॉक्टर प्रांजलनेच रेव पार्टी आयोजित केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. खडसे म्हणतात, वातावरण पाहता माझ्या जावयाला अडकवलं असल्याची शक्यता आहे आणि रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ जप्त झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.